हॅलो फ्रेंड्स, आज आपण कच्च्या कैरीपासून एक रेसिपी बनवायची आहे, जी बनवायला एकदम सोपी आहे आणि एक मिनिटात तयार होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर मी एक कैरी घेतली आणि तिचे असे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. तर हे तुकडे मी सुरीने करून घेतलेत. तर कैरीचे आपल्याला असे बारीक तुकडेच करून घ्यायचे. आता ह्या बारीक चिरलेल्या कैरीमध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ जास्त घालायचं नाही आहे, थोडंसंच घालायचं आहे. आता मीठ घातल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये लोणच्याचा मसाला घालायचा आहे. लोणच्याच्या मसाल्यामध्ये पण मीठ असतं, त्यामुळे अगोदर मीठ आपल्याला थोडंच घालायचं आहे. तर हा जो लोणच्याचा मसाला आहे तो आपल्याला ह्याच्यात 1 ते 1.5 चमचा टाकून घ्यायचा आहे. लोणच्याचा मसाला जास्त टाकल्यामुळे चव खूप छान येते ह्या रेसिपीला. आता मसाला टाकल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये 1 मोठा चमचा तेल घालून घ्यायचं आहे. तेल घातल्यानंतर मसाला कैरी आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे आपण मसाला, तेल, मीठ हे सगळं एकत्रच घातलेलं होतं. हे सगळं व्यवस्थित मिक्स होऊन कैरीला लागेल त्याच्यासाठी आपण कैरी एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तर कैरी छान मिक्स झालेली आहे. कलर किती छान दिसतोय. हे तुम्ही एक वेळा करून आठवडाभर खाऊ शकता. आठवडाभर फ्रीजमध्ये हे व्यवस्थित राहतं आणि जसं शिळं होतं तसं ह्याची चव वाढते. तर समजा की कुठली भाजी आवडत नसेल तर जेवणाच्या ताटामध्ये एक चमचा घेऊन खाल्लं तर जेवणाचा स्वाद वाढतो आणि जेवण आपल्याला पोटभर उतरतं. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली? रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.